अनघा, सीमा सोनावले. ही कहाणी आहे तिची, जिने मनाच्या कोशात जपली होती आपल्या प्रिय व्यक्तीसोबत भावी संसाराची सुखस्वप्न. ही कहाणी आहे जिची, तिनं मनाच्या कोशात जपली होती आपल्या प्रिय व्यक्तीसोबत भावी संसाराची सुखस्वप्न, परंतु फुलण्याआधीच ती गेली कोमेजून. फुलण्याआधीच गेली ती कोमेजून. खर तर ही कहाणी आहे तिची, जिने पदरात पडले ते मुकाटपणे स्वीकारले, जिने पदरात पडले ते मुकाटपणे स्वीकारले, पण नियतीला तेही मंजूर नव्हते, पण नियतीला तेही मंजूर नव्हते. ही कहाणी आहे तिची, जिच्या वाट्याला संघर्षच आला. ही कहाणी आहे तिची, जिच्या वाट्याला संघर्षच आला, पण ती डगमगली नाही. ही कहाणी आहे तिची, जे अन्यायाविरुद्ध अखेरपर्यंत प्राणपणानं लढतच राहिली. ही कहाणी आहे त्या आईची. ही कहाणी आहे त्या आईची, जिने तिच्या लेकीच्या हातांनाही लढण्याचं बळ दिलं, लढण्याचं बळ दिलं. रमेश थोरातांचा हा ब्लर्ब अनघा ह्या पुस्तकाला फार चपखल बसतोय. फार छोटंसं पुस्तक आहे, परंतु ह्या पुस्तकानं लढणाऱ्या स्त्रियांच्या मनात जी उमेद जागणार आहे ना, ती फार मोठी असणार आहे. विशेष म्हणजे अनाथांची माय सिंधुताई यांच्या नावानं सुरू झालेल्या माई ह्या पब्लिकेशननं हे पुस्तक प्रकाशित केलंय आणि माई पब्लिकेशननं ठरवलंय की ते जे पुस्तक प्रकाशित करतील त्या पुस्तकाच्या विक्रीमधून होणारा नफा हा सन्मती बाल निकेतन मांजरी ह्यासाठी दिला जाणार आहे. त्यामुळे हे पुस्तक आपण घेतलंच पाहिजे. परंतु माई नावाचं जे पब्लिकेशन आहे त्या पब्लिकेशनची सगळी पुस्तकं आपण आवर्जून घेतली पाहिजे. मी सुद्धा घेणार आहे. सीमा सोनावले यांची ही गोष्ट आहे. अतिशय दर्जेदार पुस्तक आहे.
अंगावर शहारे आणणारे अनेक प्रसंग यात आहेत. त्या प्रसंगातून वाट काढणारी स्त्री यात उभारली उभी केलेली आहे. आणि एकटी स्त्री अबला नसते. एकटी स्त्री अनेक संकटांवर मात करून पुढे जाणारी असते, अनेक जणांना सोबत घेऊन जाणारी असते, स्वतःच्या सोबत असणाऱ्यांना सावरणारी असते. हेच या पुस्तकातून दाखवून दिलंय. त्यामुळे हे पुस्तक आपण आवर्जून वाचलं पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे.